नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण सर्वात वेगळी पद्धत वापरून झणझणीत कटाची आमटी तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण पुरणपोळी करताना जी येळवणी निघते ती येळवणी इथे मी घेतलेली आहे. आता आपल्याला ही येळवणी एका साईडला ठेवून द्यायची आहे. यानंतर गॅसवरती मी एक खोबऱ्याचा तुकडा आणि एक कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर इथे मी हे सुके खोबरे छान असे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे खोबरे काढून एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर कांदा देखील आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा कांदा देखील छान असा भाजून घेतलेला आहे. हे थोडेसे आपण आता हे थंड करून घेणार आहोत. थंड करून झाल्यानंतर इथे आपण हा कांदा थोडासा चिरून घ्यायचा आहे आणि खोबरेसुद्धा इथे आपल्याला याचे बारीक बारीक असे काप तयार करून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण कांदा आणि खोबरे चिरून घेतलेलं आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर इथे आपल्याला देठासहित घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर इथे आपण वापरलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला कांदा आणि चिरून घेतलेले सुके खोबरे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता खोबरे आणि कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले आले यामध्ये घातलेलं आहे. यानंतर 1 चमचा जिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आपण यामध्ये पाणी न घालता हे बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी यामध्ये घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे तयार केलेले वाटण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आता आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपण हे सगळे वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला तेलामध्ये हे वाटण छान असे परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हा कांदा लसूण मसालासुद्धा यामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मसाला छान असा तयार होईल. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे असेच झाकून ठेवणार आहोत.
आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. आपण एकदा हे चांगले या पद्धतीने थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जी येळवणी काढलेली आहे ती येळवणी आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुम्हाला जर गरज वाटत असेल तर यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता आणि जर गरज वाटत नसेल तर पाणी नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला या आमटीला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला एक चांगली उकळी येईल. आता याला एक चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला एक 10 मिनिटांपर्यंत ही आमटी चांगली शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी झणझणीत कटाची आमटी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही कटाची आमटी ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.